स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवत असाल आणि फिनिशिंग पण पाहिजे आहे आणि एकदम नीटनेटकं ब्लाऊज आलं पाहिजे, तर हा व्हिडिओ नक्की पहा. डायरेक्ट आपण अस्तरावरती कटिंग करणार आहोत. princese cut blouse आहे. जेवढी तुमची ब्लाऊजची उंची आहे त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा करायचं आहे. त्यानंतर तुमची जी चेस्ट आहे ती टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मार्जिनसाठी 1.5 ते 2 इंच तुम्ही जेवढं ठेवत असाल तेवढं मार्जिनला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण वरच्या साईडने शोल्डर घेतोय, गळा घेतोय 3 इंचावर आणि शोल्डर घेतोय 3 इंच, म्हणजे सगळं मिळून 6 इंचावर घेतलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला मोंढा घेतोय 6.5 इंचावरती. जेवढा गळा आहे त्याच्यात थोडंसं जास्त घ्यायचा असतो मोंढा. त्यानंतर गळ्याची जेवढी उंची आहे तेवढी 6 ते 7 इंच जेवढी तुम्ही ठेवत असाल तेवढी घ्यायची आहे. गळ्याचा आकार टाकून घेत असाल तर टाकून घ्या किंवा मग नंतरही तुम्ही टाकू शकता. मोंढ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जी पुढची साईडची जी मार्किंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. जर तुम्हाला गळा वेगळा करायचा असेल मागच्या साईडने तर तुम्ही आत्ताच इथे करून घेऊ शकता. मी फक्त गोल गळा करणार आहे, पण मी समोरच्या साईडने जो पानाकार करणार आहे तो इथे दाखवते. मार्किंग कंप्लीट झालेली आहे आणि आता ह्याला कट करून घेते. मागच्या साईडची पूर्ण कटिंग झालेली आहे. आता हा जो भाग आहे तो अशाचा असा पुढच्या साईडला कटिंगला आपल्याला ठेवायचा आहे. आता तुम्ही हुकं समोरच्या साईडने करत असाल तर हुकासाठी अर्ध्या इंचाची जी मार्जिन आहे ती आधी सोडून द्यायची आणि त्यानंतर कपडा ठेवायचा आहे. पण मी मागच्याच साईडने करणार आहे, त्यामुळे पुढच्या साईडने अजिबातही अंतर ठेवणार नाही. जशाच तसा कपडा टाकून घेतला आहे, बरोबर अशी मार्किंग करून घेतली जेवढा मागच्या साईडचा भाग होता. आता मागचा जो साईड आहे तो बाजूला काढून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता समोरच्या साईडची आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. समोरच्या साईडचा पहिल्यांदा तुम्ही गळा टाकून घ्यायचा आहे. गळा जेवढा ठेवताय तुम्ही 6 ते 7 इंचावरती आणि शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर शोल्डरपासून 10 इंचावरती मार्किंग करायची आणि गळ्याकडून 3.5 इंचावरती असं करून दोन्हीही पॉईंट एकावरती एक येऊ द्यायचे आणि खालच्या साईडने कमरेकडच्या साईडने सरळ अशी रेष ओढून घ्यायची. त्यानंतर आता इथं प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी आपण जी मार्किंग केलेली आहे ती कमरेकडच्या साईडने आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून वरच्या साईडला 2 इंच अशा प्रकारे ठेवायचे आणि अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मार्किंग करून झाली आहे. आता खालच्या साईडने बघा, कमरेकडच्या साईडने आपण जो टक्स घेणार आहोत त्या टक्सची जे 1.5 इंचामध्ये जो टक्स जाणार आहे तर तो एक्स्ट्रा कापड तिथे घ्यायचा आहे आणि मुंड्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, कारण आपण तिथे पण प्रिन्सेस कटची जी कट आहे ती जोडतो, त्यामुळे तिथे अर्धा इंच लागेल आणि खालच्या साईडचा 1.5 इंच असं करून आपलं जे कापड आहे ते एकदम परफेक्ट बसेल. त्यानंतर कमरेकडच्या साईडने अर्धा इंच वरती खून करायची आणि अशा प्रकारे क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची, जेणेकरून आपण जेव्हा त्याला टक्स पाडतो तेव्हा ब्लाऊज जे आहे ते खालच्या साईडने वगळतं, कमरेकडच्या साईडने, तर ते अजिबातही वगळणार नाही. त्यानंतर जेव्हा तुमचे शोल्डर वगळतात त्यासाठी पहिलेच इथे अर्धा इंच अशा प्रकारे अर्धा इंचावरती क्रॉस अशी लाईन मारून घ्यायची आणि ते पण कापड आपल्याला कट करून घ्यायचं. कट करते वेळेस तुम्हाला कळेलच. आता पूर्ण मार्किंग झालेली आहे, आपण कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे ब्लाऊजची समोरच्या साईडची जी आहे ती अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. एकदम इझी आणि सोपी मार्किंग आहे आणि याचसोबत शिवायलाही सोपं आहे. पुढच्या पार्टमध्ये कसं शिवायचं आहे आणि काय काय काळजी घ्यायची हे पण नक्की सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ थोडंही काही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा.